भाजप सरकारने जाहीर केलेल्या नोटबंदीच्या निर्णयाविरोधात शिवसेनेने विरोधी भूमिका मांडला. असं असताना दुसरीकडे उद्धव ठाकरे यांच्या आदेशानंतरच शिवसेनेच्या खासदारांनी पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रपती भवनावर मोर्चा काढला होता. त्यामुळे उघडपणे शिवसेनेची सरकारविरोधात असलेली नाराजी दिसून आली आणि हीच नाराजी दूर करण्यासाठी Rajnath Singh यांनी उद्धव ठाकरे यांच्याशी चर्चा केल्याचे वृत्त एका खाजगी वृत्तवाहिनीने दिले आहे. या चर्चेचा अधिकृत तपशील मात्र अद्यापही समजला नाही. अनेकदा विरोधकांकडून सरकारच्या या निर्णयावर टीका केली आहे. कालच हिवाळी अधिवेशनात देखील काँग्रेसकडून याच मुद्द्यावरून भाजपची कोंडी करण्याचा प्रयत्न करण्यात आला. असे असताना मित्रपक्षाने देखील विरोधकाची भूमिका घ्यावी हे भाजपला काहीसे रुचले नाही. त्यामुळे उद्धव ठाकरेंची हीच नाराजी दूर करण्याचा प्रयत्न भाजपकडून केला जात आहे अशा चर्चा आता रंगत आहेत. नेमकं यावेळेस काय घडले याबद्दल विस्तृत माहिती जाणून घेण्यासाठी, त्याचप्रमाणे देशभरातील अनेक महत्त्वाच्या घडामोडींबद्दल ताज्या अपडेट जाणून घेण्यासाठी लॉग इन करा loksatta.com.